ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गुहागर तालुका अपंग पुनर्वसन संस्थेची 4 मे रोजी सर्वसाधारण सभा. गुहागर तालुका अपंग पुनर्वसन संस्थेची 22वी सर्वसाधारण सभा शनिवारी दिनांक 4 मे 2024 रोजी सकाळी 10:30 वाजता संस्थेचे कार्यालय, वरवेली, चिरेखान फाटा, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरी येथे होणार आहे.
संस्थेने गेल्या 22 वर्षात अनेक यशस्वी उपक्रम राबवले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व प्रकारच्या दिव्यांगांसाठी सतत कार्य करणारी ही एकमेव सेवाभावी अपंग संस्था आहे. या संस्थेला दिव्यांग आयुक्तालय पुणे यांचे दिव्यांग क्षेत्रात कार्य करण्यासाठी अधिकृत शासकीय नोंदणी प्रमाणपत्र मिळालेलं आहे. संस्थेने दिव्यांगांच्या विविध उपक्रमासाठी जागा खरेदी करून त्या जागेत स्वतःचे अपंग संकुल बांधलं आहे. यावर्षी या अपंग संकुलामध्ये कोणकोणते उपक्रम राबवायचे आहेत यासाठी ही 22वी वार्षिक सर्वसाधारण सभा विशेष महत्त्वाची ठरणार आहे. या सभेमध्ये विविध विषयांचे अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात येणार असल्याचे संस्थेचे अध्यक्ष उदय रावणंग यांनी सांगितले आहे. या सभेसाठी संस्थेचे सन्माननीय सर्व सल्लागार तसेच मान्यवर उपस्थित राहणार असून ते दिव्यांगांना मोलाचे मार्गदर्शन करणार आहेत. या वार्षिक सर्वसाधारण सभेचे औचित्य साधून सभा संपल्यावर सर्वसमावेशक जिल्हास्तरीय वधूवर सूचक मेळावा, दिव्यांग विधवा विधूर व सर्वसामान्य व्यक्ती याचे आयोजन करण्यात आलेलं आहे. तालुक्यातील व रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व प्रकारच्या दिव्यांग सभासद व नवीन सभासद होऊ इच्छिणाऱ्या दिव्यांगांनी या सर्व कार्यक्रमासाठी वेळेत उपस्थित राहून सहकार्य करावे असे आवाहन गुहागर अपंग पुनर्वसन संस्थेच्या वतीनं करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.